तुतारीच्या बालकिल्ल्यात घळियाळा लावणार सेंध. राष्ट्रवादी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नाईकवाडे यांच्या अध्यक्षतेखाली घनसावंगी येथे कार्यकर्त्यांची बैठक. राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शाह आलम खान यांच्या नेतृत्वाखाली घनसावंगी विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचा शक्ती प्रदर्शन. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नाईकवाडे यांच्या राज्यव्यापी दौऱ्यानिमित्त राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे जालना जिल्हाध्यक्ष शाह आलम खान यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. तर माजी मंत्री राजेश टोपे यांच्या बालकिल्ल्यात सेंध लावण्याची जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. या बैठकीत राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शाह आलम खान यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी मोठा शक्ती प्रदर्शन देखील केले. तर या बैठकीत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष शाह आलम खान, DPDS सदस्य रवींद्र तौर, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारगे, राष्ट्रवादी औरंगाबादचे जिल्हाध्यक्ष व जालना राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष सय्यद मेहबूब, जालना राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष हैदर खान, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष फयाज बागवान, घनसावंगी तालुका अध्यक्ष व घनसावंगी तालुका अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज महाराष्ट्र शासनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत आहे आणि या सत्तेचा उपयोग अल्पसंख्याक समाजासाठी मिळवून देण्याचं काम माझ्या पक्षाच्या वतीनं माझे नेते आदरणीय अजितदादा पवार हे करतायत, सातत्याने करतायत. पण हे करत असताना अल्पसंख्याक समाजाच्या नक्की समस्या काय आहेत अजूनही आणि त्या समस्या आपण सोडवण्याच्या दृष्टिकोनातून शासनातर्फे काय काय प्रयत्न करायचे आहेत अद्यापही अजूनही, यासाठी म्हणून हे जाणून घेण्यासाठी आणि येत्या विधानसभेसाठी म्हणून सुद्धा काही अंशी तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून हा दौरा आयोजित केला आहे. त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघातले आमच्या अल्पसंख्याक समाजात काम करणारे कार्यकर्ते यांच्याबरोबर बसून संवाद साधला जातो, त्यांच्याकडनं प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं दिली जातात, त्यांच्या डोक्यात काही शंका कुशंका असतील तर त्या दूर केल्या जातात आणि त्यांना कामासाठी म्हणून खाली समाजात जाऊन कामं करण्याचं आवाहन केलं जातं. आणि मग कार्यकर्ते जोपर्यंत मानसिकदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या तयार राहणार नाहीत तोपर्यंत ते खाली जाऊन समाजात काम करू शकत नाहीत आणि म्हणून आम्ही लोकांनी हा दौरा आयोजित केला आहे. आणि आज जवळपास एक 30 एक मतदारसंघ महाराष्ट्रातले जिथे जिथे आमचे राष्ट्रवादीचे आमदार निवडून आलेले आहेत, जिथे जिथे आमच्या राष्ट्रवादीच्या जागा आहेत, त्यात आता घनसावंगी मतदारसंघ आहे तोही आमच्या राष्ट्रवादीचा आहे. आज भले निवडून आलेले जे कोण असतील प्रतिनिधी ते आमच्याबरोबर नाही आले तरी हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा म्हणूनच गणला जातो आणि या ठिकाणी पक्षाच्या वतीनं ही तयारी करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलो. रवींद्र तौर जसे आपल्या इकडं कार्यकर्ते आहेत, वजनदार कार्यकर्ते आहेत, अशा आमच्याकडे इच्छुकांची बरीच यादी आहे. मग ह्या लोकांनाही या निमित्तानं मदत होईल आणि एक विधानसभेसाठी म्हणून आमचे कार्यकर्ते तयार राहतील, त्यांची तयारी करून घेण्याचं काम ह्या दौऱ्याच्या माध्यमातून.